नमस्कार, मी रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक आदर्श शाळा लोहारेची विद्यार्थी. माझे नाव आरोही अमोल निकम. मला माझ्या शाळेचा भरपूर अभिमान वाटतो, कारण की माझी शाळा एक आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते. आता तर आम्ही विविध स्पर्धांमध्ये व उपक्रमांमध्ये सहभागी होतो व त्याच्यात यश सुद्धा मिळवतो. माझ्या शाळेत अशा भरपूर काही सुविधा आहेत व शिकण्यासारखं सुद्धा आहे आणि म्हणूनच मला माझ्या शाळेचा खूप अभिमान वाटतो.
मी रायगड जिल्हा परिषद शाळा लोहारेची विद्यार्थी. माझे नाव वैदेही संतोष नरे आहे. आमच्या शाळेत शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आम्हाला कॉम्प्युटर चालवणे शक्य झाले. आमच्या शिक्षकांमुळे आम्ही आत्ताच झालेल्या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रथम क्रमांक मिळवू शकलो आणि हॅकेथॉन या स्पर्धेमध्ये आम्हाला सहभाग घेता आला. आमच्या शाळेमध्ये robotic lab, computer lab, library अशा विविध सुविधा आमच्या शिक्षकांमुळे उपलब्ध झाल्या. मला माझ्या मराठी शाळेचा अभिमान आहे आणि ह्या सर्व सुविधा आम्हाला फक्त मराठी शाळेतच मिळतात. धन्यवाद.
माझे नाव श्रुती सुनील सुनील सावंत. मी रा.जि.प शाळा लोहारे या शाळेची माजी विद्यार्थिनी आहे. या शाळेत असताना बरेच उपक्रम राबवले गेले. त्यातीलच एक सुंदर हस्ताक्षर उपक्रमामध्ये माझा 4500 विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांक आला. तसेच रहिवासी शिक्षण संघामार्फत राबवले गेलेल्या प्रश्नमंजुषा परीक्षेमध्ये माझा लेखी परीक्षेत चौथा व तोंडी परीक्षेत तालुक्यामध्ये तिसरा क्रमांक आला. सन 2023-24मध्ये मला या शाळेने आदर्श विद्यार्थी हा पुरस्कार दिला. याचा मला अभिमान आहे. माझे मत हेच की प्रत्येक मुलाचे प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमधूनच व्हावे. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रेयस संदीप साळुंके, रायगड जिल्हा परिषद शाळा लोहारेचा विद्यार्थी. आम्हा मुलांना तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक व जिल्हास्तरीय हॅकेथॉन स्पर्धेत सहभाग घेता आला. आम्हाला हे यश मिळाले ते फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेतच आणि आम्हाला हे यश मिळवण्यासाठी सर्व शिक्षकांनी व सर्व शाळेंनी खूप मदत केली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
नमस्कार, मी साक्षी महादेव नाटकर. मी रायगड जिल्हा उच्च प्राथमिक शाळा लोहारेची विद्यार्थी. आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम सण साजरे केले जातात. उदाहरणार्थ आठवडी बाजार, क्षेत्र भेट, पाढे पाठांतर, गोष्टी पाठांतर असे उपक्रम साजरे करतात. आमच्या शाळेतील सर्व मुलांना या उपक्रमामध्ये सहभागी केले जाते. आमच्या शाळेत वेगवेगळे सण पण साजरे केले जातात. सर्व सण, त्यामुळे आम्हाला शाळेत आनंद वाटतो.